फुसफुस बघ.
ए, पळाली.
असं कसं जाईल द्वारावरतून. तर नमस्कार मित्रांनो, घोणस अतिशय विषारी साप निघाला. सगळ्यांची गर्दी जमलेली आहे. आधी दोन पकडले, त्यानंतर एक पकडला आणि आता पुन्हा चौथा. त्या दिवशी तिथं दोन पकडले, इथे एक पकडला आणि आता इकडे एक निघाला. तर मी आणि विशाल आहे. त्याची मीटिंग सीझन चालू असल्या कारणाने एक एक दोन दोन तीन तीन चार चार ते निघतात. सामानामध्ये इकडे येऊन बसलेला आहे, सामानामध्ये बसलेला आहे. बोलत आहे ना, यांनी सगळे बरोबर साप ओळखतात.
हा.
गोण साप इथं गेलेला आहे, बघू शकता तुम्ही.
नंतर
जवळ विजय भाऊ इथं बसलेला आहे घोणस. इथं दिसला का? आता ही काळी पिशवी मी काढन, तुम्हाला लगेच घोणस दिसन. बघा, दिसला का?
मोठा
तर घोणस जातीचा विषारी साप आहे मित्रांनो. ह्याला अजगर किंवा अजगराचे पिल्लू म्हणून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. पूर्णपणे जाड आहे, बघू शकता. नाही नाही जात कुठं, तो पुढून येणार आहे.
इकडून आला बरं का, रिवर्स आला.
असं
इकडे आला, इकडे आला, मागं.
नाही येणार तो, तो तिकडे गेलेला आहे.
इकडे आला, इकडे आला, इकडे आला,
नाही नाही नाही, तो टेन्शन नाही घेऊ.
इकडून आलेला आहे
ए आणते खाली ये.
इकडे गेला.
ओरडू नका, ओरडू नका.
ते वर चाललं ते तक, वर चाललंय ते बघ.
वरती गेली, वरती गेली.
फुसफुस बघ.
ए, पळाली.
असं कसं जाईल तो? नाही जाणार कुठं.
धरली, धरली. हा का, तिथेच आहे, तिथेच आहे.
हा, तोंड इकडे, तोंड इकडे, तोंड इकडे, तोंड.
ठीक.
हा का, इकडे आली.
खूप डेंजर चपळ आहे. फुसफुस करायला लागली राव.
सरकारी
नाही
सर का
सरकारी.
नाही, धरलं धरलं बाईट टाकला. तिला धरलं धरलं तिने लगेच चावली. तुम्हाला मला स्टिकला.
ए, सरका. शिट्ट्या शिट्ट्या कुकरच्या शिट्ट्या.
विशाल भाऊ, हे जे भिंत आहे ना, त्या भिंतीचं पिशवी सेट करा, म्हणजे काय होईल, पळा पळ नको व्हायला.
हा. हा. काय नर मादी काय समजतंय का?
काय सगळं सांग थांबा आधी, पॅक करू द्या.
या बॅगेमध्ये नाग आहे.
हो का इथं ह्या भिंतीला
तू शरणाथ भाऊजी बोला की.
लांब वरे सुटला हातात ना तर.
लांब व्हा, खाली सोडणार आहे, लांब व्हा.
नाही ना भाऊजी, त्याचा नंबर.
पडली की मग नाक नागराज.
हा, इकडे इकडे.
त्याला अजून चौथाला नाही, त्याच्यामुळे ते चौथाला नाही. विशाल भाऊ आला. विशाल भाऊ इथे या तुम्ही.
कोण आहे रे?
ए शिट्ट्या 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 मारा लागले.
ए, तिकडे आला. कोण ढकलतंय?
ए शांत. शिट्ट्या बघ ना शिट्ट्या.
गेली गेली गेली.
ए त्या दिवशी शिट्ट्या मारत होती.
बोल बोलले ना, ती डेंजर होती लय.
तिथे तिले जोरात होती. बारीक आहे तरी.
ए भारी आहे.
मग
इकडे विशाल भाऊ पिशवी सेट केलेले बघू शकता तुम्ही.
अडीच तीन फुटाच्या.
आता बघा कसा आवाज ठोकतोय तो. इथं बघा चिडलेला आहे एकदम. इथं का सोडला, लय वेळेस हात धरला ते बघा, जाणारच नाही. गोंधळ साप बघू शकता तुम्ही, भयंकर.
कुकरच्या शिट्ट्या.
त्याला आपल्याला फक्त प्रोत्साहन करा तिकडे जायला. आता सगळ्यांनी साईडला व्हा. तिकडं ब- कोपऱ्यात जाणार ती बरोबर कोणाच्या वारावरतून.
ए आदित्य मागो आदित्य.
समोर हलू नका, बरोबर जाणार तो.
गेलं आता गेलं ते गेलं.
गेले कोपऱ्यात ते.
त्याच्या खाली आली बहुतेक.
नाही तर काय ते पाय ठेवले ते तोंड जाईल ना आतमध्ये त्यांनी.
पब्लिक
कोणता घोणस आहे हा?
भाऊचे बिग फॅन आहे आम्ही सगळे.
हा कोणता घोणस आहे?
यो आमचा कोण.
हा का? बरं बरं, चालतंय चालतंय.